पिंपल असतानासुद्धा स्किन ग्लोईंग कशी दिसते तर आज मी ती शेअर करणार आहे. त्याचबरोबर टिफिनला देण्यासाठी झटपट अशी बटाट्याची पुरी पण आहे. बरं, मुलाला घेऊन इतक्या गोष्टी करून मी एनर्जेटिक कशी असते, कसं माझा टाईम मॅनेजमेंट असतो. त्याचबरोबर माझ्या मोठ्या केसांसाठी मला खूप सारे कमेंट्स आले होते, तर त्याच्याबद्दलसुद्धा मी टिप शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण सकाळपासून करूया. सकाळी मी वैशूला टिफिनमध्ये दिले होते बटाट्याच्या पुरी, कारण की हे इतक्या खमंग लागतात ना. मी पंजाबला होते ना त्यावेळेस आमच्या घरमालकींनी शिकवलं. चार बटाटे छान शिजवून घेतलेले, त्याच्यामध्ये मी एक कांदा, भरपूर कोथिंबीर, हिरवी मिरची, लाल मिरची, चाट मसाला, गरम मसाला, किचन किंगचा मसाला, धने पावडर आणि मीठ, चवीपुरतं मीठ टाकून छान असं आता एकजीव करून घेणार होते. त्याच्यामध्ये मी अर्धा वाटी बेसन पीठ घातलं, एकजीव केलं. पुन्हा आता पाणी न घालता त्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकलं. जेवढं आपल्याला पीठ बसतंय तेवढं पीठ टाकायचं. आधीच बटाट्यामध्ये पाणी असतं, त्याचबरोबर कांद्यामध्येही पाणी असतं, त्यामुळे ना ह्या पिठाला पाणी सुटतं आणि आपण मीठ पण टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जास्त पाणी लागत नाही. एकदम शेवटला पाण्याचा हात घ्यायचा आणि एक जीव असं पीठ करून घ्यायचं आणि अगदी पाच ते सात मिनिटामध्ये ना हे पीठ मळून तयार होतं, तुम्ही पाहू शकताय. आणि ना हे कितीही तुम्ही घट्ट मळा तरीसुद्धा याला ना थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे काळजी करू नका. आणि ह्या पुऱ्या एकदम खमंग खुसखुशीत होतात आणि कडक एकदम जबरदस्त होतात. आता ह्या पुऱ्या तुम्ही दहीबरोबर, टमाट्याच्या चटणीबरोबर, लोणच्याबरोबर, कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता. एक गोष्ट लक्षात ठेवा की शेवटला फक्त पाण्याचा हात लावून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे, पाणी त्यात जास्त घालायचं चांगलं तापून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे.
तेल चांगलं
लगेच तुम्ही टाकलं, तेल जास्त तापलेलं असेल तर ती वरून शिजते आणि आतून कच्ची राहणार आणि ना व्यवस्थित लागणार नाही, त्यामुळे गॅस कमी करायचा आणि एकदम मस्त क्रिस्पी क्रंची होईपर्यंत याला तळून घ्यायचं आणि एक नंबर पुरी लागते आणि मला खरंच फार आवडते.
सध्याला मी हेअर वॉश करण्यासाठी ट्रेसमेचा शॅम्पू यूज करते आहे. मी असंच दोन दोन तीन तीन महिन्याला शॅम्पू चेंज करत असते. मला हा फार आवडला, फार सिल्की स्मूथ ग्लॉझी हेअर माझे होतात. तर
मस्तपैकी आंघोळ झाली, छान असा ड्रेस घातलेला आहे शिवलेला. माझ्या सासूबाईंनी काश्मीरवरून हा कापड आणला होता. अक्षरशः दोन वर्षानंतर मुहूर्त लागला ह्या ड्रेस शिवायचा, एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे ह्यावरती. बरं, आता मंडळी ना मी तुम्हाला माझा स्किन केअर रुटीन सांगते. थोडंसं मध्यंतरी खूप स्ट्रेस होतं मला, त्यामुळे माझ्या स्किनवरती पुन्हा पिंपल्स यायला सुरू झालेले आहेत. तर ह्याला मी कशी क्युअर करते, तर माझ्याकडे टी थ्रीचं ऑइल आहे. टी थ्री कुठल्याही ब्रँडचं तुम्ही वापरू शकता. मी जो ब्रँडचं वापरते ना ते मी खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, नक्की चेकआउट करा. दोन ड्रॉप टी थ्रीचं ऑइल, दोन ड्रॉप त्याच्यामध्ये आपण गुलाबजल टाकायचं, मिक्स करायचं आणि स्किनवरती लावायचं. हे माझं दिवसाचं रुटीन झालं. या व्यतिरिक्त मी कुठलाही प्रकारचं फाउंडेशन, फेअरनेस क्रीम मी अजिबात स्किनला वापरत नाही. पावडर तर अजिबातच नाही, म्हणजे मला मुळात आवडतच नाही. त्यानंतर स्किन मॉइश्चर करायचं आहे ना, त्यासाठी मी वापरते आहे पतंजलीचं ॲलोवेरा जेल. आता तुम्ही कुठलाही मॉइश्चरायझर वापरा, जर तुमची स्किन ऑइली असेल तर जेल बेस मॉइश्चरायझर वापरायचा. जर स्किन तुमची ड्राय असेल ना तर तुम्ही ह्याच्यासाठी क्रीम बेसचा मॉइश्चरायझर वापरायचा आहे. हे मी बीटरूटचं वॅसलीन मिक्स करून असं लिपस्टिक बनवली होती. हे मी लिप्सला लावत असते एव्हरीडे आणि ज्यावेळेस फंक्शन वगैरे असेल, डार्क लिपस्टिक पाहिजे असेल तर मग मी दुसऱ्या ब्रँडची लावते. मी माझ्याकडचे जे मेकअप प्रोडक्ट आहे ते लवकरच मी शेअर करणार आहे. तर अशा पद्धतीने छान ग्लोईंग स्किन दिसते, तुम्ही पाहू शकता. मी काहीही स्किनला लावलेलं नाही आहे, फक्त एवढंच लावते आणि स्किन खूप छान चमकते. पिंपल्स असू दे काही असू दे, एक गोष्ट लक्षात ठेवा, पिंपल्स आले ना की भरपूर लोकांचा कॉन्फिडन्स कमी होतो, तर असं होऊ द्यायचं नाही आहे. हे एक नॉर्मल आहे आणि ह्या जगामध्ये बऱ्याच लोकांना पिंपल्स असतात, केस कमी असतात, त्यामुळे ना प्लीज तुमचा कॉन्फिडन्स कमी होऊ देऊ नका ह्या गोष्टीमुळे. मी केसांसाठी काय करते ह्यावर मी बरेचदा व्हिडिओ केलेले आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या खाण्यापिण्यावरती खूप साऱ्या गोष्टी अवलंबून असतात, त्यामुळे खाणंपिणं चांगलं ठेवा, पाणी भरपूर प्या, त्यामुळे केस गळती थांबते आणि स्ट्रेस कमी घ्या. टेन्शन असते बायकांना, पण स्ट्रेस कमी घ्या. मलाही दोन मुलं आहे, घरातलं सगळं आवरायचं आहे. तुम्ही पाहू शकताय किती हा दमवतो मला, पण मी जास्त मुलांचा स्ट्रेस न घेता मी गोष्टी मॅनेज करते, त्यामुळे मला हे सगळं इझी जातं.
Spiderman, good job. Finally या बॉक्समध्ये आपल्याला सामान भरण्याची वेळ आलेली आहे आणि नेहमीप्रमाणे अनबॉक्सिंग करणार आहे वैष्णवी पवार. सो मी हे काही खोलणार नाहीये ती आल्याशिवाय, ती बाहेर गेली आहे खेळायला. आणि ह्या कंटेनरमध्ये काय ठेवता येईल ते बघूया, अजून काय ठरलेलं नाहीये तसं.
घरामध्ये ग्रॉसरी भरली होती, पण त्यासाठी मला वेगळा वेळ काढावा लागतो, म्हणून मी आजचा वेळ निवडला होता. आणि आज दुपारी मुलं झोपल्यानंतर, मुलं म्हणजे फक्त शिवचरणला झोपी घातल्यानंतर मी हे एक्स्ट्राचे कामं केले. ज्या काही गोष्टी मला एक्स्ट्रा करायच्या असतात ना, ते मी शिवबा झोपल्यानंतरच करत असते. तर हे काही कंटेनर आहे, नव्याण्णव नव्याण्णव रुपयाला मी घेतलेले आहेत. हे सहा कंटेनरचा सेट होता, खूप मस्त लागला सहा कंटेनरचा सेट. खरं तर मी असे कंटेनर कधी ह्यापूर्वी घेतलेले नाही आहे, जे जुने होते माझे एक सात आठ नऊ वर्षापूर्वीचे, तेच मी वापरत होते इतक्या दिवस.
बरेचसे
कमेंट आणि इन्स्टावरती डी एम आले होते की ताई आपल्याला डीमार्टची शॉपिंग परवडते का? तर मी खरं सांगते परवडते, पण त्या गोष्टीसाठी ना आपलं कॉन्सन्ट्रेशन आपल्याला जे पाहिजे त्याच्यावरच असलं पाहिजे. तिथे फोकस हलवणारं म्हणजे आपल्या डोक्याचं दही करण्यासाठी भरपूर गोष्टी असतात ज्यामुळे आपला फोकस हलतो आणि आपण एक हजारापेक्षा दोन हजाराची खरेदी करतो किंवा कधीकधी तीन आणि साडेतीन हजार रुपयेसुद्धा होऊन जातात. लक्षात ठेवा, घरात जर लहान मुलं असतील तर थोड्याफार गोष्टी आपल्या घरामध्ये असणं तेवढंच गरजेचं आहे, कारण त्यांना लागतातच. बिस्किट म्हणा, कुरकुरे, जे काय असेल जे तुमच्या मुलांना आवडतं, तर ह्या ह्या गोष्टी आहे ज्या मी म्हणजे नेसेसरी आहे घरामध्ये मी ठेवत असते. कडधान्य जर एका महिन्यात भरले तर मला दोन मणे महिने आरामात जातात. कडधान्य वगैरे गोष्टी मी घरामध्ये एक्स्ट्राचे ठेवत असते, कारण की का की प्रत्येक वेळा मला बाजारात जाऊन भाजीपाला आणणं शक्य नाही आहे आणि दारात जेव्हा भाजीवाला येतो त्यावेळेस मी काहीतरी काम करत असते किंवा शिवबाला झोपी घालत असते. तर हे काही लाल पोहे आहे जे मी डीमार्टवरून घेतले होते, मी अजून केलेले नाही आहे. जेव्हा केव्हा करेल तेव्हा मी रेसिपी रेसिपी शेअर करेल.
तर हे सगळ्या गोष्टी ना परवडतात आपल्याला. आणि जर आपल्याला लिस्ट व्यतिरिक्त काही घ्यायचं असेल ना तर त्यासाठी आदल्याच महिन्यामध्ये घर खर्चामधनं वेगवेगळे थोडेफार थोडेफार पैसे काढायचे. तर सगळं साहित्य भरून झालेलं आहे. खाली झालेला पसारा तुम्ही पाहू शकता, तो सुद्धा मला शिवबा उठायच्या आधीच आवरायचा आहे. जवळपास मला हे सगळं करण्यासाठी एक तास लागला होता मंडळी. काय होतंय ना, नवीन घर आहे ना, तर सगळं सेट करताना माहिती नाही आहे की नेमकं आपल्याला कुठे काय ठेवायचं आहे, नवीन कंटेनरमध्ये काय कोणती वस्तू ठेवायची आहे, तर खूप जमलिंग मला होत होतं आणि हे प्रत्येकांबरोबर होतं, हे स्वाभाविक आहे. तर घरात मुलं असताना आपण घरामध्ये काय काय वस्तू ठेवायला पाहिजे ह्याच्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ घेऊन येईल, त्यासाठी तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटतोय का नाही हे पण मला कळवा, किंवा ह्या व्यतिरिक्त कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ हवा आहे ते पण मला कळवा.
आणि हो मंडळी, तुम्हाला सांगायचं मी विसरले, स्टार्टिंगला सांगायला हवं होतं, आपला व्हिडिओ एक दिवस आड म्हणजे एक दिवसच्या गॅपने येत असतो आहे मोठा व्हिडिओ, आणि छोटा व्हिडिओ जो आहे म्हणजेच मिनी व्लॉग तर तो रोज येतो रात्रीला नऊच्या दरम्यान. कधी पाच एक मिनटं मागे पुढे होऊ शकतात, पण नऊच्या दरम्यान आपला मिनी व्लॉग येत असतो. तर मंडळी, तर जेवढा तुम्ही सपोर्ट आत्ता दाखवला आहे काही दिवसांमध्ये मला, तर त्यामुळे मला खरंच फार हेल्प झाली.
तुम्ही.
आणि अशामुळे काय होणार आहे, आमच्यासारखे न्यू क्रिएटर जे आहेत, जे फार जेन्युइनली काम करतात यूट्यूबवरती, तर त्यांनाही चान्स मिळेल पुढे येण्याचा. चला तर मग आता आपला किचन क्लीन झालेला आहे, सगळं सेट झालेलं आहे. आता ह्या मनी प्लांट आणि लक्की बांबूमधलं जे पाणी होतं ना ते मी चेंज केलं, ते पण मी एक दिवसच्या गॅपने किंवा दोन दिवसच्या गॅपने मी करत असते. आणि मनी प्लांटच्या बाजूला ना स्पायडरमॅन ठेवायचा असा हट्ट शिवचरणने केलेला, त्याचा फेवरेट आहे तो स्पायडरमॅन. तर त्याच्या बाबांनी मुद्दामून त्याच्यासाठी आणला की तो छान खेळतो स्पायडरमॅन बरोबर. तर आता फक्त गॅस कट्टा आहे ना, तर तेवढा पुसायचा राहिला होता, बाकी सगळं झालेलं. आणि त्यानंतर मी संध्याकाळचं रुटीन करणार आहे. तर संध्याकाळचं रुटीन मी लवकरच शेअर करेल तुमच्याबरोबर. संध्याकाळी पाच ते रात्री झोपेपर्यंतचा कसा रुटीन असतो आणि कसं काय मला इतक्या सकाळी लवकर उठून मध्ये मध्ये शिवचरणनी जरी त्रास दिला तरी सगळ्या गोष्टी वेळेवर कशा काय मी हँडल करते, तर त्या टिप्सबरोबर मी लवकरच छानसा व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी. तर आजचा व्लॉग माझा कसा वाटला, हेल्पफुल वाटला का, काही सजेशन असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सुचवा.